बघा मित्रांनो, चिमणीताई कशी खेळत आहे आरशाला. स्वतःच्या प्रतिबिंबामध्येच ती मग्न आहे. किती छान आणि प्रसन्न वाटतंय बघा, किती मज्जा वाटते. टोच्याच मारत बसली आहे चिमणाताई. आता हल्ली ह्या निसर्गरम्य वातावरणामध्येच असे चिमण्या वगैरे दिसतात. शहरी भागामध्ये याची प्रजाती लुप्त होत चाललेली आहे. बघा किती मस्त आणि भारी वाटतंय ते बघा. अशी आहे चिमणाताई. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.